कोण म्हणतात देत नाही? कोण म्हणतात देत नाही? जय जवान.
आपण बघत असाल की गेल कालपासून सोलापुरातील काँग्रेस कमिटी या ठिकाणी उमरगा तालुक्यातील काही शेतकरी आंदोलनासाठी बसले. आपण एकीकडे बघता की अक्कलकोटच्या शेतकऱ्यांना न्याय भेटला, पण लातूर असेल, उस्मानाबाद असेल, या या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी ऊस घातल्यानंतर सुद्धा आजपर्यंत बिल भेटत नाही. हे दुर्दैवी बाब आहे. एकीकडे आपण बघत असाल की महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचे काम करत असताना या ठिकाणी या ठिकाणी सुद्धा अशाच पद्धतीने द्वेष करण्याचं काम या काँग्रेस कमिटीच्या जे पदाधिकारी आहेत सिद्धाराम म्हेत्रे माजी मंत्री त्यांच्याकडून केला जातो. अक्कलकोटमध्ये आपल्याला भविष्यात निवडणूक लढवायची म्हणून त्या ठिकाणी बिलं द्यायचं आणि उस्मानाबाद असेल, धाराशिव असेल, बाकीच्या आजूबाजू जिल्ह्याचे बिलं जाणून बुजून तटून ते पैसे निवडणुकीसाठी जर वापरत असेल तर म्हेत्रे साहेब हे प्रहार कदापि होऊ देणार नाही. राहिला दुसरा विषय, आमच्यासाठी शेतकरी महत्वाचा आहे. म्हेत्रे साहेब माझे मित्र आहे, सुशीलकुमार शिंदे साहेब मित्र आहे का आणखी कोणी मित्र आहे हा महत्वाचा नाहीये. हा पहिला आणि शेवट आमच्यासाठी शेतकरी महत्वाचा आहे. आणि शेतकरीमध्ये तुम्ही दोन भाग करून जर एकाला जर समजा तुम्ही त्या ठिकाणी बिल देत असाल आणि दुसऱ्याला देत असाल योग्य नाहीये. सिद्धाराम म्हेत्रे यांनी आता तरी या ठिकाणी शेतकऱ्यांची व्यथा समजून घेणं गरजेचं आहे. कारण मागच्या वेळी सुद्धा शेतकऱ्यांनी आंदोलन केलं होतं, त्यावेळी सुद्धा प्रहारने त्यांना पाठिंबा दिला होता. आणि हे दुर्दैवी बाब आहे का एका शेतकरी पुत्र असून शेतकऱ्यावर अन्याय सिद्धाराम म्हेत्रे यांच्याकडून होत आहे, हे योग्य नाहीये. आणि महाराष्ट्रात सिद्धाराम म्हेत्रे यांचं एक नाव होता, पण आज या ठिकाणी शेतकऱ्यांची अशा प्रकारे पिळवणूक केल्यामुळे त्यांचं नाव आता बदनाम होत चाललंय. आपण बघताय की भारतीय जनता पार्टी जातीयवाद करतं, पण काँग्रेस सुद्धा काही वेगळं नाहीये. हे गंगाधर आणि शक्तिमान हे दोन्ही वेगवेगळे नाहीये, ते दोन्ही एकच आहेत. ज्या ठिकाणी आपला काम होणार नाही त्या ठिकाणी ते भाजपमध्ये जातात आणि भाजपचं काम झालं तर काँग्रेसमध्ये येतात. हे यांची मुळातच यांचा एक पॉईंट असं असतं. तर मी या माध्यमातून काँग्रेसचे सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना सांगतो की तुम्हाला जर या ठिकाणी भविष्यात जर निवडणुका लढवायच्या असतील तर शेतकऱ्यावर जर तुम्ही अन्याय करत असाल, तुम्हाला काय वाटत असेल की धाराशिवच्या शेतकऱ्यांना तुम्ही बिल दिलं नाही म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी तुम्हाला मतं मारणार आहे का? मतं मारणारे लात घालतील. शेवटी महाराष्ट्रातील नव्हे की देशातील सगळे शेतकरी, सगळ्या राज्यामध्ये राहणारे शेतकरी हा एकच आहे. माझा बाप शेतकरी आहे हे कुणी विसरू नये. आणि मी या माध्यमातून तुम्हाला दुसरी एक गोष्ट सांगतो की ही एवढी दुर्दैवी बाब आहे की मागच्या वेळेस जवळपास अठ्ठावीस दिवस आपण त्या ठिकाणी आंदोलन केलं, त्या ठिकाणी काँग्रेसचे एकही पदाधिकारी या ठिकाणी फिरकले नाही. कालपासून सुद्धा काँग्रेसचे पदाधिकारी या ठिकाणी आले नाही.
मी या मित्रांनो या माध्यमातून तुम्हाला सांगतो, हे शेतकऱ्यांचा विजय आहे. शेतकऱ्यांच्या भीतीपोटी जो पैसे देला, दे-, देणारे व्यक्ती आहेत किंवा त्यांच्या सोबत असलेले चांगल्या चौडी या ठिकाणी येऊ शकले नाही. मी प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून.